नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर सुरुवात छान अशी झालेली आहे आणि मी तर स्वयंपाकाला लागली आहे. स्वयंपाकात आहे ना आज मस्त असं आहे ना, खूप दिवसातून आहे ना एक पदार्थ बनवतीये. म्हणजे तो पदार्थ कोणता आहे, वरण आहे. पण आज वरण आहे ना मी ना आंबट चुक्याचं वरण बनवणार आहे. खूप म्हणजे खूप दिवसातनं बनवतीये मी. छान असं आहे ना, यांना आहे ना फ्रेश भेटला खरंच आंबट चुका आहे बघा. मस्त आहे ना, अशी छोटी छोटी कवळी कवळी पानं मी तोडून घेतली आहे. छान अशी म्हणजे भाजी निवडली मी ती आणि म्हटलं वरण करावं असं छानपैकी. आणि आज कसं मंगळवार पण आहे, आमच्या दोघांना पण उपवास असतो. मग म्हटलं मग छान असं आहे ना आंबट चुक्याचं वरण करूया आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी मी शेअर करते, म्हणजे मी कसं वरण बनवते आंबट चुक्याचं, तर ते आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर बाकीचं आणि अजून आहे ना मेथीची भाजी बनवणार आहे मी, पण माझ्यापुरती ना मी ना शेंगदाण्याची म्हणजे जी पातळ असते बघा ती बनवणार आहे थोडीशीच, म्हणजे कारण की यांना सगळ्यांना ती भाजी आवडत नाही रश्श्याची जी असते ती, त्यांना साधी बनवणार आहे आणि माझ्यापुरती थोडीशी मी बनवणार आहे. आणि हे आंबट चुक्याचं वरण भात असं सगळं काही बनवणार आहे मी. पण आंबट चुक्याचं वरण मी कसं बनवते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता छान अशी निवडून तर घेतली आहे मी. रुचिकाचे एक्झाम चालू झालेली आहे 12वीची, म्हणजे ती 12वीला आहे, तर तिचे पेपर चालू झालेले आहेत. आज दुसरा पेपर आहे तिचा, तर ती गेलेली आहे पेपरला. आणि यांचे पण आता 2-3 दिवसांनी चालूच होणार आहे फायनल एक्झाम. त्याच्यामुळे आता असं वातावरण सगळं परीक्षेचं वातावरण आहे घरामध्ये. तर आज दिवसभरामध्ये काय काय होणार आहे हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला. तर आता इथे मी ना वरण करायला घेतलेलं आहे. तर सुरुवातीला म्हणजे मी ना कुकरमध्येच करणार आहे, म्हणजे डाळीबरोबरच आहे ना आंबट चुका आहे ना शिजून घेणार आहे. तर आता इथं डाळीमध्ये ना मी मुगाची डाळ घेतली आहे, मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे मी, कारण की आहे ना हे जे वरण आहे ना हे खूप पद्धतीने बनवू शकतोय आपण. पण मी आज तुम्हाला आहे ना मुगाच्या डाळीमध्ये कसं करायचं ते दाखवणार आहे. किंवा तुम्ही ना इथं मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ असे तिन्ही पण आहे ना थोड्या थोड्या डाळी ना घेऊ शकताय. पण आता मी इथं आहे ना एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि आंबट चुका आणि पूर्ण एक गड्डी होती ना, तर मी छान असे ना कवळे कवळे पानं घेतले आहेत इथं आंबट चुक्याचे, किंवा तुम्ही इथं चिरून पण घेऊ शकता ही आंबट चुक्याची भाजी. पण मी काय केलं आहे, नुसतेच कवळे कवळे पानं घेतलेले, त्याच्यामुळे मी चिरली वगैरे नाही आहे ही भाजी. आणि आता याच्यामध्ये ना छानपैकी आपल्याला आहे ना हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या आहे ना चांगल्या आहे ना 4 ते 5 तरी टाकायच्या, म्हणजे हे वरण आहे ना तिखट खूप छान लागतं. आणि नंतरून मग आहे ना पाणी टाकून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर बघितलंच तुम्ही, मी आता इथं वरण लावलंय आणि फोडणी कशी देते मी ते दाखवते. आणि इकडं मी ना माझ्यासाठी एक बाजरीची भाकरी टाकली आहे आणि मेथीची भाजी पण केली आहे, तुम्ही दाखवते मी तुम्हाला. छान अशी ना मेथीची भाजी केली आहे, सुकीच बनवली म्हणजे. आणि माझ्यासाठी ना एक रश्याची केली, तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडीशीच बनवली आहे मी रश्याची पण. झालेलं आहे, भात झालेला आहे, सगळं झालेलं आहे. तर आता फोडणी द्यायची राहिली वरणाला, तर ती आता मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, आणि इथे ना माझ्या सासूबाई आहे ना देवदर्शनाला गेल्या होत्या, त्या आलेल्या आहे आणि पशुपतीनाथला गेल्या होत्या त्या. तर त्या आल्या आणि छानपैकी त्यांनी ना रुद्राक्ष घेऊन आले भरपूर असे, कारण की तिकडे रुद्राक्षाचे झाडं आणि ते आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कुठे आहे रुद्राक्ष. मी यातले थोडेसे ठेवले, पण बाकीचे आहेत ना हे बघा भरपूर असे ना रुद्राक्ष आणले आहेत. काही काही याच्यात आहे ना 5 आहे, काही 4 आहे, म्हणजे 4 मुखी 5 मुखी असे, तर भरपूर असे आहेत.
आता ते पशुपतीनाथचं दर्शन झालं, खूप अवघड आहे, कठीण आहे, पण एवढं वय असल्यानंतर थकवा बिलकुल आला नाही मला, हुरूप होतं देवाला जाण्याचा. अभिषेक वगैरे केला, रुद्राक्षाचे झाडं बघितले आणि वेचून आणले तिथनं,
भरपूर आणले, भरपूर आणले. बघू शकता तुम्ही. मी एक माळ ठेवली आहे, पण ती मी आता आहे ना कसं शिवरात्री येईल ना तर मग छानपैकी परत आहे ना शिवरात्रीला मग मी हे पूजा वगैरे करेल, तुम्हाला दाखवेलच मी तसं. तर आता 1-2 ठेवलेत मी, म्हटलं बाकीचे कसे बाकीच्यांना पण द्या म्हटलं, तर वाटले पण आहे त्यांनी असं. तर भरपूर छान झाले. आता इथं वाजले 1:30, आज थोडासा उशीर झाला खरं स्वयंपाकाला आणि त्याला पण.
पूर्ण झाले चार धाम म्हणा आजीचे.
वरण हा हा त्यांचे ना पूर्ण 4 धाम झालेले आहेत, भरपूर झाले त्यांचे देवदर्शन.
रुचिका करता हे आणलं बघा,
हा, रुचिकालाही आणलंय.
असं बांधायला.
<laughs> आता ती कधी बांधते माहिती नाही, तिची हाऊस, तिचं एक सगळं असं काही वेगवेगळं आहे. चला, पण त्यांनी आणलंय प्रेमाने एवढं, तर आपण बघू तिला, ती आल्यानंतर मग मी तिला देईल, बघू ती काय म्हणते ते. तिथं आज आहे ना कुकरची शिट्टी का नाही होते ते नाही माहिती आहे मला.
कुकर आता आहे ना हा खरंच खूपच जुना झाला आहे. ते आता काय प्रॉब्लेम झाला आहे खरं त्याला. तर आता इथं वरण होतं आहे ना, तर वरणासाठी मी ना लसूण आहे ना कुटून घेते आहे. तर आहे ना असा लसूण कुटून घातला ना तर वरणाला खरं सांगते खूप छान चव येते चिरून घेण्यापेक्षा म्हणजे. तर आता इथे छानपैकी लसूण कुटून घेतला आहे आणि इथे बघू शकता तुम्ही वरण पण छान आपलं झालेलं आहे, छान असं शिजलेलं पण आहे. तर आता आहे ना हे मी छानपैकी ना घोटून घेणार आहे वरण, बघू शकता तुम्ही. तर आता इथे ना मी फोडणी देते आहे वरणाला. तर आता इथं तेल घ्यायचं आहे सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी असं टाकायचं आहे. त्याचनंतर आहे ना म्हणजे तडतडलं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कुटलेला लसूण. भरपूर असा लसूण टाकायचा आहे वरणाला, खरं सांगते खूप छान चव येते. आणि लसूण छान असा थोडासा लालसर होस तर परतून घ्यायचा आहे लसूण. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लाल मिरची पावडर, म्हणजे अर्धा चमच्यापेक्षाही थोडंसं कमी टाकलं तरीही चालणार आहे, तुम्हाला म्हणजे कितपत तिखट हवं आहे. आणि मग त्याच्यानंतर थोडीशी आता इथे एक हिरवी मिरची होती म्हणून मी टाकली ती. आणि नंतर मग त्याच्यात थोडीशी हळद आणि धने पावडर असं आपल्याला टाकून छान परतून द्यायचं. आणि जे आपण घोटलेलं वरण होतं ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. मग नंतरून आहे ना छानपैकी ना मिक्स करून घ्यायचं आणि हवं तितकं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता हे वरण आहे ना खूप असं पातळीने छान लागत, थोडंसं घट्टच आहे ना हे वरण छान लागतं. तर त्यानुसारच तुम्ही ना इथे पाणी टाकू शकताय. आणि मस्तपैकी आता मी याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर. आणि मला तेलामध्ये कोथिंबीर टाकलेली खरंच सांगते खूप आवडते आणि चव पण खरंच खूप छान लागते याची. तर आता ह्या पद्धतीने मी वरण करते. तर कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि नक्की एकदा तुम्ही ना ह्या पद्धतीने वरण आहे ना ट्राय करा. तर आता हे दोघं पण आली आहे आणि मला ना त्यांनी एक रुद्राक्ष दिला, पूजा केलेली होती तिथला, तर तो मी बघत होती. इकडं वरण पण झालं आहे माझं, तर बघू शकता. आणि त्यांनी त्या दोघांना काहीतरी आणलं आहे, ते देत आहे त्या.
पशुपतीनाथ नेपाळहून मॅगी आणली, नेपाळ से आपको प्रेझेंट.
बघू रे ती मॅगी, कोणती मॅगी आहे बघ. हा
वाय वाय.
वाय वा.
हे घे ना, हे घे बेटा, दुसरी देते तुला मी, ती तिला दे, त्याला दे.
नाही. नाही, वाय वाय नाही.
त्याला.
वाय वा नाही रे, ती साधी मॅगी आहे ती.
काय माहित नाही रे बेटा, हे जरा हे तुझी तुला, हे घे, हे तुला.
ही वाय वाय ते नेपाळचे लय फेमस आहे.
आणि हे बघ.
मग ते नेपाळलाच होतं हे पशुपतीनाथ.
हे तुला.
नेपाळचीच आहे ती मॅगी.
हे तुला धर दादा, हे तुला.
वा, ते नूडल्स आहेत ते.
आणि हे घे, आईला बी दे. हे आई माई बी खाते चॉकलेट, ते बी बाळच आहे ना दोन तीन. तिला चॉकलेट तिला फक्त. ताईचं कोणाजवळ देऊ? ताई येते का नाही?
ताई रुचिकाला वेळ लागेल.
हा, हे बघ, हे पण ताईला द्यायचं बरं.
तर आता इथे ना आम्ही सगळेजण पाया पडतोय. तर कोणी पण म्हणजे ना खरं म्हणजे देवदर्शनावरून कोणी पण आलं ना तर त्यांच्या पाया पडायच्या असतात खरं. तर आता इथे आम्ही पाया पडतोय आणि त्याचनंतर रुचिका पण आली. त्या जाणार होत्या पण त्या थांबल्या.
मी ना उपवास सोडून घेते आणि आज ताटात काय काय ते दाखवते मी तुम्हाला.
रुचिका येऊस तर.
तर हे बघा, काल आहे ना मी ना दहीवडे केले होते आणि दहीवड्याची रेसिपी ना माझ्या चॅनलवर आहे ऑलरेडी. आणि इतके सॉफ्ट आणि इतके मस्त होतात ना, हे बघा खूप छान होतात दहीवडे. तर नक्की जाऊन बघा रेसिपी. आणि इथे आहे मेथीची भाजी जी पातळ मी तुम्हाला दाखवली, आणि आंबट चुक्याचं वरण आणि भाकरी, असं मस्तपैकी आज माझ्या ताटामध्ये आहे. आता यांना दोघांना पण देते आणि मी पण जेवते.
मी काळा घेतला. त्या पुरी तिथं पाहिजे त्या त्यांच्या याचे कलर वेगवेगळे छान मस्त एकदम.
ए, तिचे व्हिडिओ करते मम्मी. ए, व्हिडिओ करते मम्मी.
ठीक है यार, पहले से तो काफी ज्यादा बेटर है।
आदित्य आला ट्युशनवरनं
अरे हाँ, वो परसों ही मिल गए थे।
आणि माझ्या ओढणीशी खेळत होता. काय बांधत होता? टोपी राजस्थानी. आ
यार तूने इतनी दूर बुलाया मुझे मिलने के लिए, मुझे पहले रिक्शा लेना पड़ा फिर मेट्रो।
तर चला आता यांना आहे ना ही मग अशी मॅगी आणलेली नाही यांनी नेपाळवरनं. तुला खायची आहे ना? श्रीपादला खायची आहे. तर आता बघते करून मी कशी येते बघूया आपण. चला
माझी माझी बनवणार.
बरं, आदित्य म्हणतो मी माझी माझी बनवणार. आदित्य चालू आणि रुचिकाचं चालू इथे अभ्यास. तर आजचा पेपर चांगला गेलाय म्हणते, बघूया. तर पहिले ना आता आहे ना बघते याच्यात काय आहे. ओपन केली आहे, आपल्या मॅगीसारखीच मॅगी आहे खरं, पण असं पॅकेट आहे खरं मसाल्याचं. व्हेजिटेबल्स आहेत त्याच्यात. अजून कोणतं पॅकेट होतं बेटा अजून याच्यात?
हा मग.
एक पॅकेट निघालंय फक्त.
Seasoning powder. अरे, सीझनिंग पावडर. हा, हे एवढंच एवढंच.
एवढंच एक पॅकेट निघालं. तर बघू शकता, खूपच पांढरी पांढरी दिसते मॅगी, पण चवीला माहिती नाही कशी झाली आहे ती. आता ही ना श्रीपादला देते आणि आदित्यला आदित्यची ट्राय करायची आहे खरं. एक त्या दिवशी ना, म्हणजे एक 4-5 दिवसापूर्वी ना श्रीपादने ट्राय केली होती त्याची त्याची. तर मग ते आदित्य म्हटला की मग मला पण आज ट्राय करायची आहे. तर ठीक आहे, आता ही श्रीपादला देते आणि आदित्य ट्राय करेल आणि मग आदित्य आपल्याला सांगेल खरं कशी झाली ती. ही श्रीपादला देते मी. आता इथं आदित्य करतोय. श्रीपादला जी हां, हळू टाक.
चमचा.
त्याला गॅस पुढे करून दिलाय खरं. बेटा, गॅस कमी कर ना, पातेलं जळतंय. कमी करायचा, बंद नाही. ठीक आहे, ठीक आहे. असं इकडे हा जो आहे ना, हे इकडे करायचं म्हणजे बारीक होतं.
या साईडला करायचं.
ठीक आहे. ही झाली आदित्यची मॅगी रेडी.
तयार.
आता खाऊन सांग कशी लागते. हा, नेपालियन नाही, कोणती?
नेपालियन नूडल्स.
चाव चाव काय म्हणतात? चाव चाव.
नाही, वाय वाय. बट ती वाय वाय नाही आहे, वाय वायचं कॉपी आहे.
हां.
काय माहिती कोणते वाय वाय.
थांब
चमचा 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 हे वाला.
थांब. सुपी. चल, इथं दाख, सांगा आम्हाला. चांगली आपल्या मॅगी सारखी लागते का कशी लागते?
नाही, वेगळी लागते.
चवीला कशी पण?
चांगली आहे.
चांगली आहे का? सूप पिऊन बघ बरं त्याचं.
ठीक आहे ना? जा आता हॉलमध्ये बसून खा जा. इधर चल रही है हमारी आईस्क्रीम पार्टी. वाजले तिथे 10 आणि आमचा श्रीपाद झोपलायला, श्रीपाद झोपलाय. तर आता मी इथं खातोय. हे दे ठेवून. आणि हा एक कोण आणि आले मला आहे उपवास आणि यांनी आणलेत कोण. कोण खाता येत नाही.
बाबांची घे.
बाबांची घे. बाबांना पण उपवास आहे.
वरची वरची खा.
हां ठीक आहे, वरची वरची खाते मी.
कोण द्या खा, नाही तर मी खाते.
बघितलं. चला, आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्की मला सांगा आणि वरण नक्की ट्राय करा पोरगी. चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.